पनवेलमध्ये एका महिलेची हत्या करून दागिने पळवणाऱ्या आरोपीला पोलिसांनी अटक केली आहे. कुंडेवहाळ गावात राहणाऱ्या संगीता म्हात्रे यांची 25 ऑक्टोबर रोजी हत्या झाली होती. संगीता म्हात्रे यांनी आरोपी मोहम्मद समीर अल्लाउद्दीन अन्सारीकडून 40,000 रुपये उधार घेतले होते. आरोपी ती रक्कम मागण्यासाठी आला असता संगीता यांनी त्यास तातडीनं नकार दिला. त्यामुळे आरोपीनं संगीता यांची आधी गळा दाबून हत्या केली आणि त्यानंतर तो सगळे दागिने घेऊन पसार झाला. गेल्या 3 दिवसांपासून या आरोपीचा शोध सुरू होता. अखेर 3 दिवसांनंतर पनवेल पोलिसांच्या महिला पथकानं आरोपीला बेड्या ठोकल्या.
उसने पैसे दिले नाही म्हणून सदर आरोपीने सदर महिलेचा गळा दाबून खून केला. आरोपीला ताब्यात घेण्यापासून विविध संशयिताकडे विचारपूस करण्यापासून या सर्व गोष्टी आमच्या महिला तपासी पथकाने केलेल्या आहेत. त्याचबरोबर आरोपीला न्यायालयामध्ये प्रोड्यूस करणं इथपर्यंत आपल्या महिला पोलीस तपास पथकाने याच्यामध्ये तपास केलेला आहे.